राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चव आणि गावची चव या रेसिपी चॅनलवरती. मंडळी, आज योगायोग असा आहे, गावची चवचे पांडुरंग भाऊ आणि भाग्यश्री वहिनी आपल्याकडे आलेले आहेत भेटायला. आणि मग काय, आयुर्वेदिक भाजी कुठली तरी खाल्लीच पाहिजे ना, तर शरीराला अतिशय गुणकारी असणारी, अशा असंख्य आजारावर गुणकारी ठरणारी भाजी म्हणजे रानभाजी आहे. काय म्हणतात काकू त्याला?
करटुले.
करटुले. करटुले. तर मंडळी, जुन्या काळामध्ये आपले आजी आजोबा पंजोबा जे भाजी खायचे ना, त्यामुळे त्यांचे हाडं वगैरे एकदम ठणठणीत राहायचे. अगदी म्हातार वयापर्यंत कधी गुडघे दुखी नाही, कंबर दुखी नाही. आपल्याला आजार का होते बरं? कारण आपण काय आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ खातो आणि गावरान जुनी परंपरा आपण विसरत चाललोय. तर आम्ही गावच्या चवच्या माध्यमातून, गावरान चवच्या माध्यमातून जुन्या पारंपरिक रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पांडुभाऊ, आज आपण जी कर्टुल्याची भाजी बनवणार आहे तिचं किती आयुर्वेदिक महत्त्व आहे हो?
हं? हं. नाही नाही, त्याचं खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे. जसं काकूंनी सांगितलं ना, जुन्या काळातील जे लोक भाज्या खायचे ना, त्यापैकी ही वरदान ठरलेली भाजी आहे. म्हणजे ही शरीराची ताकद आहे आणि निसर्गाची ताकद आहे ही कर्टुल्याची भाजी.
तर मंडळी, खायला एवढी गोड लागते ना ही भाजी,
हो, मटणापेक्षा 5 पटीने चव आहे या करटुल्याला.
क्या बात आहे. तर मंडळी, आपण जे म्हणतो ना मटण वशाट, हे खाल्लं नाही पाहिजे खरं तर, शरीराला घातक असतंय.
हो, बरोबर.
परंतु ह्याच्यावर मतमतांतर असू शकते, त्याच्यावर आपण न बोललेलं बरं.
हां,
परंतु शुद्ध आणि गावरान आणि गावाकडचं जर शेतातलं खाल्लं ना, तर तुम्हाला कुठलाच आजार होणार नाही. तर चला मग, करटुले आपल्या शेतामध्ये पडकात उगलेले आहेत, काट्याकोपाट्यात वेल असतो त्याचा.
बरोबर आहे.
तर आधी आपण करटुले तोडून घेऊ सगळे.
हो.
चला.
हे बघा,
काकूला दिसले, काकू नजर चांगली अजून हा.
आहे ना.
तर हेच फायदे आहेत ना.
मंडळी, करटुल्याचा वेल बघू शकता आणि काय प्रचंड फुलं आलेले आहेत.
चला.
आपण शेतातून तोडून करटुले आणलेले आहेत. हे आता चांगले आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचे.
काकू, पहिले बाजाराच्या भाज्या ते नसत्या ना हो?
झाड पाले खायचे हेच, कुंदराची भाजी, तांदूळच्याची भाजी, फांदीची भाजी, करटुले, काय हेच खायचे. कारले रानात उगालेले, बरबडे खाल्ले, कुरडूच्या भाज्या खाल्ल्या, कुंदराच्या भाज्या खाल्ल्या दुष्काळात.
कधी ते?
कवळे कवळे घ्यायचे आहेत ना भाग्यश्री?
हो, कवळे कवळे घ्यायचे.
आणि काकू, जास्त जे निब्बर आहे त्याच्यातलं फक्त बी काढून घ्यायचं ना.
हा हा.
मंडळी, ह्या करटुल्याचे भरपूर फायदे आहेत बरं का. जेवढे गुण करावं ना करटुल्याचे तेवढे करटुल्यासमोर कमीच आहे, कारण की सर्वात सर्वश्रेष्ठ ही आयुर्वेदिक भाजी आहे. ह्या करटुल्याला आहे ना 2-3 नावं आहेत. एक ठिकाणी करटुले तर दुसऱ्या ठिकाणी कंटोले असं म्हणतात. करटुले कुठल्या कुठल्या आजारावर गुणकारी आहे, तुम्हाला जे काही अनुभव असतील ना ते आमच्या व्हिडिओसोबत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, ह्या करटुल्यामध्ये आहे ना सर्वात जास्त आहे ना कॅल्शियम आहे, आलं लक्षात. आणि तेच कॅल्शियम आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचं आहे. जे आपलं शरीर चालतं ना ते फक्त कॅल्शियमवर चालतं. याच्यामध्ये ना 42% कॅल्शियम आहे या करटुल्यामध्ये.
आणि मंडळी, जेव्हा आपल्या शरीरातलं कॅल्शियम वाढतं ना तेव्हा तर आपल्या पायापासून तर डोक्यापर्यंत जेवढे टोटल हाडं आहे आपल्या शरीरामधले ते बळकट राहतात, स्नायू बळकट राहतात. आणि हाडं जर व्यवस्थित राहिले तर आपल्या शरीरातील रक्त वाढण्यास फार मदत होते. आता शरीरामध्ये दोन प्रकारचे रक्त वाढतात, एक हाडामधील आणि एक शरीरामधील. जेव्हा हाडामधील रक्त कमी पडतं ना तेव्हा आपलं शरीर पूर्णपणे साथ सोडतं. त्याच्यामुळे तुम्ही कर्टुल्याची नक्की आयुर्वेदिक भाजी खात जा, म्हणजे तुमचे हाडं, गुडघे, कंबर सर्व बळकट राहील. आणि जास्त करून आपले जे घरात लहान मुलं असतील ना त्यांना नक्की बनवून द्या ही भाजी. कोरडी बनवा, रशाची बनवा, कोरडी तर फार छान लागते. भाग्यश्री, आपल्याला कोरडीच बनवायची ना?
हो,
आपला कांदा चिरून झालाय आता. आता आपण शेंगदाणे ते कुटून घेऊ.
जास्त बारीक पण नाही करायचं आपल्याला, शेंगदाण्याचा कूट ठोसरच ठेवायचा आहे. आपलं लसूण आणि शेंगदाणे कुटून झालंय, अशा पद्धतीने ठेवायचं आपल्याला. भाजी छान लागते चवीला.
आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं. तेलात परतून घ्यायचे.
त्याला मिठात परतून घ्यायचे चांगले.
हा
आता याला आपण थोडंसं मीठ टाकू वरून.
हा, ते सोलून तर घेतलं म्हणलं टाक.
तेल टाकले, थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी टाकलेली आहे.
हा, कांदा टाकून घे.
आता लगेच कांदा टाकून घ्यायचा. बघा असं हलवून घ्यायचं आपल्याला.
हा, थोडीशी हळद टाकून घे बाई.
आता कांदा परतलाय. आता थोडीशी हळद टाकली.
हा
करटुले पण लगेच ह्याच्यात
हा
टाकून घ्यायचे.
हा
काकू, लईच खमंग वास आला हो.
हा, थोडं मीठ टाकून घे.
चवीनुसार मीठ टाकायचं आपल्या.
हा हा
परतून घ्यायचं छान. शेंगदाण्याचा कूट टाकलाय मी.
हा
आता हे सगळं छान आपल्याला असं परतून घ्यायचं.
हा, बघा किती खमंग वास आला आता.
ही भाजी काळ्या मसाल्याची पण करते आहे ना काकू?
हा, करतेत ना.
आणि कोरडी पण खायला छान लागते बघा. अशा पद्धतीने पण करा.
हा हा
थोडासा कांदा मसाला घेतलेला आहे मी. आता हे कांदा मसाला टाकते थोडासा.
अजून थोडासा पाण्याचा शिपका मारा आणि आपलं हे झाकण त्याच्यावर झाकून ठेव, म्हणजे मस्त वाफळण भाजी.
हे बघा, थोडंसं अजून पाण्याचा शिपका मारायचा.
मस्त आरावर शिजून घ्यायचे आता 5 मिनिटं.
तर मंडळी, आज छान अशी रेसिपी झालेली आहे बघा, कर्टुल्याची भाजी, एकदम आयुर्वेदिक आणि माळरानावर काट्याकुपाट्याच्या झाडावर येणारी भाजी, खायला एकदम खमंग. काय सांगावं मंडळी, गेल्या 15 मिनिट असं नुसती वाट बघतोय कधी खायला भेटते ते, इतका सुगंध आलाय भारी, असं वाटतंय पांडू भाऊ कधी खावा कवा नाही, आहे का नाही, कधी बनवतात आणि कधी आम्हाला वाढवतात असं झालंय मंडळी.
हो, मी तर वाटच बघून ये. खूप खमंग वास आलता भाजीचा.
आता शिजली का काकू?
हा, शिजली.
शिजली आता, काय खाली घ्यायची आणि खायची मंडळी. ते म्हणतात ना शिजूस तर दम निघलाय, पण आता न्यूज तर दम निघणार नाही,
हा, बस.
<laughs> बरोबर आहे.
तशी गत झालेली बघा. हा हा, काय खमंग वास आलाय.
तर मंडळी आता या आस्वाद घ्यायला तुम्ही पण. तर या बघा या ठिकाणी आता भाजी झालेली आहे आपली.
मी खाली उतरून घेतो.
तुम्ही मस्त आपल्या भाजीची चव घ्या बरं का आता.
हो
मंडळी रानात जेवायची मजाच वेगळी बरं का. हे बघा आता ताट वाढून झालेत, आता आम्ही मस्त जेवणाचा आस्वाद घेतो.
भाग्यश्री, आज आहे ना आपण करटुल्याच्या भाजीची चव आहे ना सोबत घेऊ.
ताट
हा
हो,
आता ताट वाढले तर हे काकूला
काकू
धरा तुम्हाला.
आणि हे तुम्हाला.
या मंडळी जेवायला.
मंडळी, आठवणीने जेवण करायला या तुम्ही. आपण भाजीची चव बघू कशी झाली.
मी आता हातातच घेऊन जेवतो. शेतात म्हणल्यावर काय जसं आहे तसं ऍडजस्ट करावं लागतं मंडळी.
हो हो बरोबर आहे ना, शेतातल्या भाजीची चव दुप्पट लागते हो की नाही काकू?
वा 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 वा,
हा, छान झाली भाजी.
लयच भारी.
मंडळी, मी नेहमी चव सांगत असतो भाजीची, आज भाग्यश्री सांगणार आहे भाजी कशी झाली.
छान झाली भाजी, चवदार झाली.
छान झाली ना?
हो,
बरं बघतो आता मला कशी लागते भाजी चवीला. वा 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 मंडळी, तोंडात घास गेला की भाजीची चव कळत असते. इतकी छान भाजी झाली ना, अप्रतिम भाजी झाली, अप्रतिम.
काकू भाजी कशी झाली? बघा छान भाजी झाली. तर अशीच भाजी करून बघा तुम्ही, खायला खूप छान होते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा.
पण आजच्या भाजीचं श्रेय जातंय सगळं आमच्या काकूला, कारण काकूने आम्हाला इकडे आणलंय माळावर. म्हणले पोरं आमच्या पद्धतीने एकदा भाजी खाऊन बघा. आणि आज काकूने सांगितलं तशीच रेसिपी केली आहे का नाही काकू? आणि खरंच एकदम चविष्ट आणि खायला खूप भारी. तर मंडळी चला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, सगळ्या शेतकरी मित्रांना पोहोचला पाहिजे. आणि सगळ्यांना एक सांगतो, अशा पद्धतीने भाजी करून खा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, गावची चव गावरान चव.
आपली भाजी खूप छान झाली. जशी काकूनी सांगितली बनवायची आम्ही तशीच बनवली. माझी आजी आहे ती एकदम चवदार झाली, जुन्या पद्धतीची बनवली.
अजून दे थोडी.
तर मंडळी, अशा ज्या पावसाळ्यामध्ये ज्या आयुर्वेदिक रानभाज्या उगतात ना त्या आठवणीने खात जा बरं का.
आता एक करटुले बाजारामध्ये पण विकत भेटते तर.
हो.
आपल्या गावरान चव यूट्यूब चॅनलला आणि गावची चव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आजची आमची सर्वांनी मिळून बनवलेली रेसिपी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काकूने आम्हाला ती शिकवली. तर ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.